नमस्कार, किमंतु लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कुळ आणि मूळ या छत्तीस भागांच्या मालिकेतील आजचा आपला चोवीसावा भाग आहे आणि या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत कुळवेद म्हणजे नेमकं काय. जर आपल्याला आपल्या घराण्याचा कुलवृत्तांत काढायचा असेल तर त्या कुलवृत्तांतामध्ये कुळवेद नावाची एक संज्ञा असते. त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं असतं किंवा सांगितलेलं असतं की आपल्या कुळाशी संबंधित वेद कुठला. तर आता ही नेमकी काय गोष्ट आहे, ही संकल्पना आपल्या कुळाशी कशी जोडलेली आहे ते आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये समजून घेणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतु लाईव्ह. जुन्या काळामध्ये असं झालं होतं की ज्या वेळेला वेदांची निर्मिती झाली त्यावेळेला वेद जे रचले गेले ऋषींच्याद्वारे, त्या वेदांची रचना जेव्हा ऋषींनी केली त्यावेळेला हे वेदांचं ज्ञान जे होतं, चार वेद होते, ते चार वेदांचं ज्ञान एवढं प्रचंड होतं की ते एका कुठल्या माणसाच्याने धारण करवेना. म्हणजे एक कुणी मनुष्य जो चारही वेद आत्मसात करू शकत असेल अशी माणसं त्या काळामध्ये खूप कमी आपल्याला आढळून येतात की चार वेद मुखोद्गत करतील, त्यांचा अर्थ समजून घेतील. त्याच्या मागचा जो ब्रह्मार्थ आहे म्हणजे शब्दार्थ आहे, रूढार्थ आहे आणि ब्रह्मार्थ आहे. ब्रह्मार्थ म्हणजे काय, की जग कसं चाललंय हे पण वेदांच्या माध्यमातून कुठे ना कुठेतरी आपल्याला समजतं. तर हा सगळे वेगवेगळे अर्थ वेदांचे समजून घेतील असा कोणी चतुर्वेदी माणूस आपण ज्याला म्हणतो की चतुर्वेदी आडनाव आहे, ज्याने चार वेद शिकलेला आहे किंवा चार वेदांचं ज्याने पठण केलं किंवा अध्ययन केलेलं आहे किंवा चार वेदांचा जो धर्माधिकारी आहे. आज आपण चतुर्वेदी आडनाव लावतो पण किती माणसं चार वेद वाचलेले असतील आणि समजून सांगू शकतील ही अवघड गोष्ट आहे. तीच समस्या पूर्वीच्या काळी होती. त्यामुळे ब्राह्मण समाजामध्ये एखादी व्यक्ती किंवा एखादं कुटुंब अथवा एखादा समाज आपण म्हणतो की ज्याने एखाद्या वेदालाच वाहून घेतलेलं आहे की त्या वेदाचंच पूर्ण ज्ञान घ्यायचं, जेणेकरून काय होईल की सगळ्या वेदांचा अर्धवट ज्ञान होणार नाही. म्हणजे चार वेद शिकायच्या नादामध्ये एक ना धड बाराबर शिंदे आपण म्हणतो की सगळ्यात सगळ्यातलं थोडं थोडं येते पण कशामध्येच आपल्याला पूर्ण ज्ञान नाही, अशी अवस्था होऊ नये अर्धवट, म्हणून ही व्यवस्था बनवली गेली की ब्राह्मण समाजातली एखादी व्यक्ती, कुटुंब किंवा एखादा समाज जो ब्राह्मण नसेल तोही त्याच्यामध्ये येईल काही वेळेला, काही हरकत नाही. कारण पूर्वीच्या काळी वेद शिकण्याचा अधिकार आपल्याला कोणी म्हणलं की फक्त एका वर्णाला होता तर असं नव्हतं. आपण बघतो की वर्ण हे पूर्वीच्या काळी गुणविशेषावर ठरत असत, वर्ण हे जन्माने ठरत नसत. कित्येक क्षत्रिय आपल्याला ब्राह्मण ऋषी झालेले दिसतात, कित्येक गोत्रनामामध्ये आपल्याला सर्व जाती धर्मातले लोक दिसतात. त्याच्यामुळे गोत्र ऋषी जे पूर्वीच्या काळी झालेले आहेत, अभ्यास करणारे ज्ञानी ऋषी, ते सर्व समाजातले झालेले आहेत, सर्व जातीतले झालेले आहेत. त्यामुळे वेद शिकण्याचा अधिकार जर आपण म्हणतो की फक्त ब्राह्मण समाजाला होता, ही गोष्ट नंतरच्या काळामध्ये कर्मकांडामध्ये आलेली, ती आधी नव्हते. आपण जर आपण खोलात जाऊन धर्माचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं. परंतु सर्व समाजाने मिळून जरी हे वेद शिकायचे म्हणले तरी हे वेद शिकण्यासाठी जड होते, अवजड होते. जड म्हणजे त्याचा अर्थ एवढा गहन होता की तो प्रत्येक अर्थाचा विचार करून तो समजून घेणं ही अवघड गोष्ट होती आणि एका जन्मामध्ये एका माणसाच्याने ते काम होईना. मग करावं काय? त्याच्यासाठी एखादा समाज, ब्राह्मण समाजातली एखादी व्यक्ती किंवा कुटुंब यांनी एकाच वेदाभ्यासामध्ये पारंगत असेल तर ती व्यक्ती किंवा ते कुटुंब त्या वेदाच्या नावाने ओळखलं जाऊ लागलं की त्या कुटुंबाचा जो वारसा आहे, की एखादी व्यक्ती आहे की एखादं कुटुंब आहे, ते वंश परंपरागतरित्या ऋग्वेदाचाच अभ्यास करत आहे. ऋग्वेदामध्ये जे वेगवेगळ्या ऋचा रचलेल्या आहेत त्यांचा वेगवेगळ्या प्रकारे अर्थ काढून तो अर्थ समजावून सांगण्या अर्थ समजावून घेऊन समाजाला तो समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्या कुटुंबाला Rigvedi असं म्हणलं गेलं किंवा Yajurvedi असं म्हणलं गेलं. तीच जी प्रथा होती तीच प्रथा नंतर इतर वर्णातल्या कुळांनी पण उचलली. म्हणजे फक्त ब्राह्मण समाज होता असं त्याच्यामध्ये राहिला नाही, इतर पण वर्ण काय करायला लागले, त्यांनी एक एक वेद जो होता तो वेद स्वतःचा कुटुंबाशी जोडून घेतला की आम्ही या वेदाचं अध्ययन करू, असं त्यांनी स्वतःनीच ती जबाबदारी घेतली. किंवा जुन्या काळामध्ये जसं आपण म्हणतो की ऋषींचे वेगळे वेगळे आश्रम होते, ज्या ऋषींचा जो आश्रम होता त्या ऋषीचं जे गोत्र होतं ते तिथे शिकायला जाणारे क्षत्रिय वंशाचे लोक लावत असत किंवा इतर वर्णाचे लोक गोत्र त्या ऋषीचं सांगत असत ऋषीच्या सन्मानार्थ. तसंच पूर्वीच्या काळी जे लोक ज्या ऋषींच्या आश्रमामध्ये शिकायला जात असत त्या ऋषींचा ज्या वेदावर अधिकार असेल ते ऋषी ज्या वेदाच्या शाखेचे उपासक असत, Rigvedi, Yajurvedi, सामवेदी, तो वेद त्यांच्याकडे अध्ययन करणाऱ्या इतर वर्णातल्या लोकांनी पण उचलला आणि स्वतःला त्या वेदाशी जोडून घेतलं. किंवा कोणीतरी असं झालं की व्यवसाय वृद्धीसाठी या कुळांना या वेदांशी जोडलं. व्यवसाय वृद्धी म्हणजे काय, की आपण मागच्या भागात पण बघितलं की हे सर्व जे धर्मकृत्य आहेत किंवा कुळाचार आहेत किंवा कुळवृत्तांत आहेत त्याच्यामध्ये ज्या सगळ्या संज्ञा आहेत त्या कुळवृत्तांतामध्ये असणाऱ्या सगळ्या संज्ञा हे पैसे कमवण्याचं पण चांगलं साधन आहे. त्याचं असं आहे की आता जर मी तुम्हाला विचारलं की तुमच्या घराण्याचा कुळवेद कुठला आहे, तुम्हाला सांगता येणार नाही. मग तुम्ही कुठे जाणार, कोणाकडे तरी जाणार. त्याच्यासाठी ते पैसे कमवण्याचं साधन आहे. तर या बऱ्याच कारणांनी पण काय झालं की बऱ्याच कुटुंबांना या लोकांनी सांगायला सुरुवात केली की तुमचा कुळवेद आहे, तुमचा कुळवेद आहे, तुमचा कुळवेद आहे. जुनी पुराणी भाबडी जनता होती, आज जुन्या काळामध्ये ती पैसे देऊन तो वेद स्वतःचा मान मानायला लागली. आजच्या काळामध्ये काय झालं की आज आपण बघितलं की तंत्रज्ञान वाढलेलं आहे, विज्ञानाची प्रगती झालेली आहे, इंटरनेटच्या काळामध्ये आपल्याला डॉक्युमेंट सहज उपलब्ध होतात तपासण्यासाठी किंवा पाहण्यासाठी, म्हणून आज आपण तपासून पाहू शकतो. मागच्या काळात ती परिस्थिती नव्हती. त्यामुळं हे एक व्यवसायाचं पण कारण झालेलं आहे. त्याच्यामुळे व्यवसायामुळं पण काही लोकांनी काय केलं की या गोष्टीचा व्यवसाय केला आणि समोरच्या लोकाला पैसे घेऊन दोन हजार रुपये देऊन, आजही तुम्ही इंटरनेटवर मला काही काही गोष्टी दिसतात की दोन हजार रुपये द्या, तुमचा वेद कुठला आहे, कुळवेद कुठला आहे ते आम्ही तुम्हाला कळवू, चौकशी करून तुमच्या कुटुंबाचा आडनावाचं. कुठून कळवणार ते लोक? मला तो प्रश्न पडतो की कुठून कळवणार आहे तुम्ही कुळवेद कुठला आहे? नाही कळवू शकत आहे. म्हणजे ती गोष्ट अवघड गोष्ट आहे, मुळापर्यंत जाऊच नाही शकत आपण पाच हजार वर्ष मागं. ते कुटुंब तरी असलं पाहिजे, ते आडनाव तरी पाच हजार वर्ष आधी असलं पाहिजे. तुम्ही पाच हजार वर्षापूर्वीचा कुळवेद त्याला दोन हजार रुपये घेऊन सांगेल, ही व्यावहारिक अडचण आहे. परंतु ज्यानं कधी असं एक विषय आहे की अजून पण त्याच्याबद्दल बोललं घेत जात आहे की आडनावच मी म्हणलो की पाचशे वर्षापूर्वी निर्माण झाले तर पाच हजार वर्षापूर्वीचे वेद त्या कुटुंबाला कुठून जोडले जाणार? दुसरा मुद्दा हा आहे की मागच्या पाच हजार वर्षामध्ये किंवा मागच्या हजार पिढ्यात पण ज्या माणसाने एकही वेद वाचलेला नाही आहे त्याच्या कुटुंबाला तो वेद जोडून आपण काय मिळवणार? म्हणजे मी जर असं म्हणलं की माझ्या कु माझा कुळवेद आहे, ऋग्वेद आहे, तर माझा कुळवेद ऋग्वेद आहे तर माझ्या मागच्या पिढीतल्या एका तरी माणसाने ऋग्वेद वाचलाय का? याचा पण आपण विचार केला पाहिजे. नुसता नावाला कुळवेद जोडून काय उपयोग आहे? आणि आज जर मला माझ्या कुळासाठी, माझ्या आडनावासाठी, माझ्या कुटुंबासाठी एखादा वेद जोडायचा असेल तर मग त्याचं अध्ययन करावं ना. धर्माकडे किंवा धार्मिक ग्रंथांकडे जर तुम्ही तर्क तर्काने बघायला लागला किंवा त्यांची मीमांसा करायला सुरुवात केली व्यावहारिकतेने, तर त्याच्यातून पण हजार गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. धर्माकडे आपण भावनेनं बघायला लागलो की मग सगळ्या गोष्टींची गडबड होते. धर्माकडे जर आपण श्रेष्ठ कनिष्ठतेच्या भावनेनं बघायला लागलो तर मग गडबड होते. पण धर्माकडे जर आपण एक नवीन शिकण्याची गोष्ट, इतिहासाची गोष्ट म्हणून बघितली, तर्काने बघितली तर गडबड नाही होत. मागे पण मी म्हणलं की माणसाची श्रद्धा जेव्हा त्याच्या विवेकाचं कुंपण पार करून जाते तेव्हा अंधश्रद्धा होते. माणसाचा धर्म पण जेव्हा त्याच्या अहंकाराची सीमा पार करून जातो तेव्हा तो अधर्म होतो. त्यामुळे धर्माचा अभ्यास करताना किंवा ऋग्वेदाचा अभ्यास करताना किंवा भगवान बुद्धांनी जे ग्रंथ लिहिले बौद्ध धर्मामध्ये, इतर धर्मातले पण ग्रंथ असतील, त्यांचा अभ्यास करताना तुम्ही ते खुल्या मनाने करणार असाल, त्यात काही शिकायला नवीन मिळते का, त्यावेळी सामाजिक परिस्थिती काय होती, धर्म काय सांगतो, हे मीमांसा चिकित्सा करण्यासाठी करणार असाल तर स्वागतच आहे. प्रत्येक धर्माचा अभ्यास झाला पाहिजे, चिकित्सा झाली पाहिजे, त्यातूनही चार गोष्टी नवीन कळू शकतात आपल्याला. परंतु हे चिकित्सा करण्यासाठी न वाचता फक्त आणि फक्त मिरवण्यासाठी ज्या वेळेला आपण एखादा कुळवेद आपल्या घराण्याला चिकटवतो आणि तो पण पैसे देऊन चिकटवतो, त्यावेळेला त्या व्यक्तीला काय म्हणावं मला कळत नाही. जर कोणाला अजून पण वाटत असेल की मला माझ्या घराण्याला कुळवेद पाहिजे, नसेल तर मला कमीपणा येतो का, की अमुक अमुक सम शेजारच्याचं घराणं आहे, ते राजवंशातलं घराणं आहे, तो कुठला तरी राजवंश सांगतो, अमुक एक मराठ्यातला माणूस त्याच्या घराण्याला कुळवेद आहे आणि मी पण या अमुक एक राजवंशातला आहे आणि माझ्या घराण्याला कुळवेद नाही म्हणून मला कमीपणा येतो, म्हणून मी कोणाला तरी दहा पा दोन हजार पाच हजार दहा हजार रुपये देतो आणि कुळवेद कुठला तरी माझ्या घराण्याला चिकटवून घेतो, कुठला तरी मागचा संदर्भ सांगून. हे करू नका. करायचंच असेल, तुम्हाला जोडायचंच असेल एखादा वेद तुमच्या घराण्याला जोडा, पण त्याचा अभ्यास पण करा, त्याच्यात काही वाईट नाही आहे. फक्त धर्म बाजूला ठेवून त्या ग्रंथाकडे एक अभ्यास ग्रंथ म्हणून पहा, भावनेनं पाहू नका, व्यवहाराने पहा, तर्काने पहा. त्या निमित्ताने चार गोष्टी नवीन शिकता आल्या, आपल्या पिढीमध्ये नवीन लोकांना काही एक नवीन दिशा भेटली तर कुळवेद आपल्या घराण्याला आपण लावला तर त्याचं सार्थकच होईल. इथे आपण थांबूयात. मला वाटतं की बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या असतील. आपण आता एक पाच मिनिटं बोललो, त्याच्यामधून जास्त काही बोलण्यामध्ये अर्थ नाही त्यामध्ये, त्यामुळे इथे आपण थांबूयात. जर हे विवेचन आपल्याला आवडलं असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशा प्रकारे डोळ्यामध्ये अंजन घालणारे नवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील.
हे धर्म आणि पुराण काळामध्ये जाऊन एखादं संशोधन करून गोष्ट सांगायची म्हणली आणि तिचा आजच्या व्यवहाराशी जोड लावून तात्पर्य काढायचं म्हणलं की नेहमी चिंतन मनन करावं लागतं, पुस्तकं वाचावी लागतात. त्यामुळे या प्रकारच्या व्हिडिओसाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज असते. जर Kimantu लाईव्ह चॅनलला आपण कुठल्याही प्रकारे गुगल पेच्या माध्यमातून, सुपर थँकच्या माध्यमातून, मेंबरशिपच्या माध्यमातून मदत करू शकत असाल, अवश्य करा. इतिहासाचं, धर्माचं, समाजाचं, त्याचबरोबर विज्ञानाचं हे अशा प्रकारचं चिकित्सक विश्लेषण, तर्कशुद्ध विवेचन आणि वस्तुनिष्ठ मूल्यमापन ऐकण्यासाठी पाहत राहा Kimantu लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.